घेऊया. हे देखा कैसे खेळतात.
नाही, त्या दिवशी परत नेला इकडे होता ना त्या तशीच पाहिजे सुकवून उकळला आणि बोलत तो बोला आई बनवून दे मसाला टाकला.
<laughs>
मसाला नको ती टाका तिकडे तुम्ही.
आईने भाकरी आणली. काय
चटणी आहे, चटणी आहे.
चटणी आहे मस्त. तू नाही खास?
नाही खा, मी येते फिरून जाऊ खा चौकात.
<laughs>
आता आहेत ते याला का बघाय नाही भेटत ते.
नाही.
पहिले
पोरांना सांगितले तर पोरं म्हणतील काय नाचण्या वाऱ्या.
पहिले नाचण्याने वऱ्या देऊन पहिले मच्छी घ्यायचो ना.
हा, ते गलबातच यायचं. आत्ताच थंडीच्या मोसमलाच यायचे ते सुकी मच्छी.
हा काय? हा,
मोठे मोठे करली एवढी सुरमया, हलवा, पापलेट सगळं सगळीकडून खाटार बिटार इकडून बघ.
आमच्या वाशीवरून यायचा की दुसऱ्या पण कुठे? हा, राटारचे येत असतील ना इकडे.
रावला.
तर आता आहे ना सकाळचं वातावरण आहे या आमच्या बंदरावरशी गावात जाताना बस स्टॉपवर. हे देखा सकाळचं 7:15 वाजल्यात. देवासाठी पाणी घेऊन चालल्यात. निघाल्या सुका मावरा घेऊन. तिथे काही गाडी पण चालली. धीरज आणि ताई. पहिलेच सकाळच सकाळच थोपल्यावर पन्हेली गावात. 7:45 वाजलं. तर आईने आज बारीक सुकाट मोठ्यो बघ्यो जोडीला बारक्यो बघ्यो हे सोडा आणल्यात आणि कुप खारं कुप ही सुकी आंबारी कर्दी आणि मासं सुकट आणलंय. तर अवरा सगळा आईने आज आणलंय. गायमुख पन्हेली गावात आता थोपल्यावर देखू आता किती गाव पुढं फिरवला होतात ते. एकदा जायला हाता विकून की याच रस्त्याने असं पुढं पुढं जात राहणार. ते आपला सुका मोहरा कपसपर्यंत गाव फिरवतात आपल्याला. आणि या थंडीतला सकाळचं वातावरण गायमुख पन्हेली गावचा. मावशी <laughs> मावशी बाकी आपल्या व्हिडिओला तुमचा पण पाडताय मग आता.
माझा नको बा माझा मुंबईत पाठवतच तुझं आमच्या इथं आता.
चांगलं वाटतं हो त्यांना बघायला, आवडतं.
काय घेता येत काय येत सगळं माहिती पडतं मग तिकडं.
त्यांना तिकडं असं खायला नाही ना भेटत, <laughs> म्हणून बघ.
<laughs> मग इथनच घेताव ना तुमच्यापासून घेऊन तो खाता येत.
हा हा हा, इथूनच बरोबर, गावाकडचा मिस करतात ते.
हा, तुमच्यापासून घेताव ना देताव मग तिकडं बांधून.
हम्म. हम्म.
आता आमचं घेतल्या होत्या म्हाकल्या सोर ते दिलं. आता आली होती लग्नाला तवा,
हो काय. हम्म.
तर ते लेकीन सांगितलंय ना सोड ते भांग देतो मग आई.
ते मोस्टली सुका मावरा, सुका सुका मावरा.
अरे मास सुकट सुका मावा.
निघाल्या कामावर. <laughs> केलाव लागलो सकाळच सकाळच. ये ये. <laughs> मस्त आहे ना कुत्र.
बाबा मच्छीवाला
शेपटी हलतीच आहे कायम.
अशी नाही
सोनीबाई सोडं घे.
लागते घेतलं 4.5.
रचून दे का कैसा घेतला आहे. मावशी निघाल्या कामावर.
कधी पण
दुकान पण उघडला. चला आहे तर ते इकावला थोपलंय. थोडीशी व्हिडिओ घेऊया. हे देखा कैसे खेळतात.
नाही, त्या दिवशी पार्टीत नेला इकडे होतो ना त्या तशीच पाहिजे सुकवून.
<laughs>
बाबूला
उकळला आणि बोलत तो बोला आई बनवून दे मसाला टाकला. मसाला नको ती टाका तिकडे तुम्ही.
400 रुपये पाव किलो.
चांगली आहे.
काकी आणि हरिदादा पण आयलं.
थोडं काय घ्या सोयरे ना सोयरे घ्या.
पैसे मग घे घे.
बाबू न्याला तो 400 रुपये पाव योग्यच केला तिथे जास्त का काय केलं ती दोघांना खालते. 400 रुपये 4 दिवस खाशी 4 किलो आहे.
400 रुपयाचा एवढा नको
दोघी
आता ते
बस हे जाईल ना बाबूला.
असू दे घे. पाव किलोतलं दोन भाग केले.
त्यातलं घ्या कोणी होय.
400 रुपयाचं दिल्या असून दे
नको नको नको. नको एवढं पैसे नको तुला द्यायला आता.
मग घे पैसा ना.
जा, दोन दोन घेऊ. एक वाटी कालवण होय.
आका सुकट घे.
तुम्हाला हवं घ्या मग. तुम्हाला तुम्हाला विचार करतात तो.
चालल्या हिरो विलेजमध्ये कामाला.
काय ना
सोडं घेतलं, सोडं.
सोरं घेतलं पाव किलो.
तर या गावचं मस्त वातावरण.
वाटत घेतली तिथं चहा घेत होतो. मासा देव टाक सुरत.
मासा हा 150.
देऊ ना.
आणि विचारताय त्यांना हा काय पोटला फुटला
नाही बा, सुरी लागले कापताना, सुरी अशी गेले. दाखवा झाला आणि मग घ्या. कुठे गेलं?
आहे तोंड होत. ते पुष्पान सोरं सांगितलं नव्हतं म्हणा, आता लग्नाला आली ना खाली तेव्हा बोलली बाई सोरं घेशील का?
हा.
पैसे तर नाही ठेवून गेली मग. पण ती देत ना ह्यांना वाटाणं बिटाणं म्हणा पाना चुना देत तिकडनं.
दे.
मग तिला घेतलं तर काय देल ती, पैसे काय ठेवते,
दे पैसे.
पैसे देल.
मावशीची मांजर आहे का ही? मस्त आहे हे.
नाही बा
ठीक आहे सुकट आहे.
हो.
अरे तुला काय समजताय?
मग समजते म्हणजे विकायला येतं म्हणजे समज.
हे गेला तिकडे एखादी पोरगी बघ हे तू.
नाही आईच्या काय बोलते नाही बाबा.
ते कशी आहे सुकट?
हे तिकडे.
पण
ते द्या 100 रुपये द्या. अर्धा किलो सुकट.
ही काय आंबार का मासे चिकन.
ठीक आहे सुकट आहे.
किती मिळालं?
सुकट आहे. नाही खातो तुम्ही.
काय बोलतात?
बघितल्यावर घ्यायसारखं वाटतं ना.
ते घ्यायचं पहिलं.
नाही बघ तिथं जा.
काय मांडत आता घेतच ना मासो.
द्या पाव किलो घातली.
आणता.
नाही, तू आणशील काय बोलते? आण ठावका, तू आणते काय ठावका म्हणजे काय समजला त्याला डुकर.
होय काय बरं असे तांदूळ का घरगुती तांदूळ?
होय, भाज्या कशा पाव किलो?
आ
100 रुपये काय?
होय, तांदूळ घरगुती का राशन?
काय
राशन
असं ना.
पलाटीच आहे.
घरगुती नाही.
पलाटी जो भाकर बिकर पण देत नाही हो.
मग तिखट तिखट मग दाताला ती काढता हो.
चिकट चिकाट आणि गलगली.
मग
टाका पाव लागेल.
अर्धा किलो घेऊ ना,
राशनांच्या तांदळाचा रिव्ह्यू.
अर्धा किलो घे तर पाच माणसांना किती पुरल?
हे आपण आणलं त्यातलं तांदूळ ना.
देतात दादा पैसे मांजर दादा.
नाही द्यायचं.
काय दे आंबार काय
लोक देत तुका स्वारी असं.
आणि कसवा आणि येत ना कसवा.
कणी नसती ना भेटली मग झालं असतं भरपूर.
हा, कणी भेटली का नाही?
दादा दे आहेत दादा.
नाही देत.
पण मला वाटतं ह्यात मध्ये मोप नाही काय पलाटीचं?
घे.
काय घ्या बघ, घ्या का मासो.
त्या दिवशी तिकडे पळाले बाबा.
बोलते काय तरी मासे आहेत ना?
काय गं तिकडे त्या दिवशी पण पळाल्या.
हे खरा मासा आहेत ना आपल्या इथं?
तिकडनं जाईल तू घरात कुठं उठत
खाल्ले
आहेत आहेत.
असेल.
खाईत नाही काय ना, तो डबा भरलाय.
मी आलो मग तिकडे प्रसाद होतो.
हा मग हाक मारली बा या म्हणून.
मग बोललो मी, मग गेला तुम्ही तिकडे खालती
बाबा मला नाही आवडत.
मी आली नाही मग
ना
अगं
बरोबर इथं मी गेलो.
मग.
अर्धा किलो भेटतेत ना?
मावशी बघितले त्यातले झाडाय.
हो अर्धा किलो घेत मी.
अर्धा देस तिला, देस देस
बघ.
देस तिला एक बाबा समाधान कर.
बारक्या घेतलंस तेच तसं चांगलं ते विकत नाही.
इकडे टाक दुकडे, इकडे टाकलं असं टाक म्हणजे माझं बोलून तुझ्या हातात नाही
मी घेतलेले आईकडे होतो तेव्हा
मग काय घेणार
का आता बस झालं ना आहे ना म्हणता आहेत ना?
मासा येतात म्हणा. कुठे आहेत?
आहे की बोलतोय
नाही बा खपा ना.
काय
फार मासा
खरं मासा आहे ना?
मला काय माहित ते दोघाला आहेत काय मला काय माहित.
ते डोकला आहे. नाही ना खपा ना.
कधी एवढं सगळं
होत्या होते ते तुझी भाजी होते ना दोन तीन तीन नाही ना.
कुप बोलतेस ना हे कुप काय हे काय?
कुप हो पण लोक बाया मस्त होती कुप्याची जाड जाड मस्त.
जाड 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 हो.
आता काय देतो मग 100
बस.
<laughs>
नाही तर मग सर घेतो मग
थोडं काय त्याच्याने 5
400 रुपये पाव किलो. मग ये दे पाव किलो.
मग
आहेत भजे आहेत
चल
काय घेतले कुपा?
पैसे देता
किती होते? 300 होते ना?
200.
200 होते.
हो
तुम्ही सांगा 100 रुपये डबल येतो.
बघ्या कशा पाव किलो?
महिने 100
होय पाव
नाही यावेळेस
100 रुपये.
काय 100 रुपये होय.
घेतो 100 रुपये सांगताय त्याच्याच.
वहिनी दे वहिनी.
जा 100 रुपये नाही.
20.
वीस नाही काय.
150-150 रुपये काय दिलं चोरवीला बाबूला इथे संध्याकाळचं ते बसा आम्ही.
तुम्ही का बसा.
<laughs>
तर माझी पोर म्हणतो आहे आपल्या इथं काय आहे तर चौकशी सांगितलं.
मावशीने प्लास्टिकच्या कपात
काय 50 हो घेतल्या का म्हणा वया ठेव घेतल्या का?
<laughs> चाय दिली. शेण काय
हो ना.
वा, कोंबडा अडवला. नाही घेतली आत्ता चहा,
आता
आत्ताच घेतली मामा, आत्ताच घेतली. यो कोंबडा अडवला आत्ताच. चालेल.
हे अशी जरा पाला घेऊन या.
तर आता आल्या बोरीचा माल गावात.
बंधू आठवण करून द्या.
लोक चालले कामाला.
मी बोल तिकडे गेली ती फोगो.
बोरीचा माल गावच्या एकदम लास्ट टोकाला आले आणि या शेवटचा घर आणि याच्यानंतर मग रान चालू होतं, झाडा वगैरे. या देखा आता दगडांचा गड पण. आणि या शेजारात आपल्याला कोणच दिसणार नाही, कारण प्रत्येक घराला लागले टाला लॉक. तरी पण मस्त निसर्गरम्य शेजार आहे. आपण दाखवूया. या शेजारचा कोण आपला सबस्क्रायबर असला तर त्याला देखून जरा बरा वाटेल. आणि आहेत ना घरा ना रेवाला सुरुवात आहे वाटते का. तुळशी अगरबत्ती आहे. काय घेतला सुकट?
सुकट घेतली.
हे देखा, ही एरिया मी दाखवलेली, तिकडे पहिल्यांदाच गेलो. काय जियान शालेत. आणि आता आहे या घरात आहे.
आता कधी काय करू अहो घेऊ तुला हो पैसे दिले तर नका.
नको नको. हो हो.
तुला पाकून दाखवतो.
काय काय घेतला हो?
सोडे घेतो सोड्यांचं 1250 आणि सुकट घेतली होती 150 रुपयाची.
हम्म हम्म हम्म
सुकट 150 रुपये तेव्हा हिने दिला.
2400 1250.
2400 ते दिलं, 500 1,500 2,500 दिलं. त्यामुळे 100 मला परत दे.
हम्म हम्म हम्म.
तसा मला तुझा फसो मागून घे.
हे हे.
घे.
अरे पण दुधीत राहावाला माणसाचा रात्रीचा घटकाचा भरोसा नाही. मग तिला किती तुला निराप पोचलं माझं काय
बरोबर आहे.
चल आता काय
घेता घेता दिला घेतलीला काढत नाही मी.
हम्म
हा
पण माझ्या लेकाला पण सांगितलं, लेकीला पण सांगितलं, माणसाचा घटकाचा भरोसा नाही
हम्म.
हो हो एवढं पैसा आहे कोलनीचं.
अशी. पण तिथं दे.
सुकट टाकायची, सुकट टाक.
वय 100 देतात.
मग हो देत आहे, सुकट टाकायची.
आणि राजा अशाची खीर भारी.
मग
जय सद्गुरू.
ना दोन बाग मध्ये
मला नाही देत तर काय करी?
ना चांगली झाली ते गाडी नाही फार त्याची कुणाची मागत, आपल्या परमानाचं तच मागायची.
काय मला मी बारक्या येणार ते काय?
बरोबर आहे.
असा असा हात हिसकटायचा, ती लाईन नाही.
<laughs>
आपण समोरचे येताव ना, असू दे आता कशाला घेतायस ग बाया.
मला दे,
साबण.
दे मला दे, मला चार पाच आणल्या.
कशी बाबू?
हे बघा आणखीन एक मस्तपैकी व्ह्यू. व्ह्यू तर आहेच, त्याबरोबर हे मलो एक नंबर लावलाय. म्हणजे आंबाची एक चिकूचा झाड आहे, नारलीन, हे काय पेरू, आणि आतमध्ये वांगे बिंगे पण लावलेले आहेत, बारकी बारकी झाडा तिकडे त्या साईडला. आता क्लिअर दिसत नाही. एकदा आयलं ना वांगी विंगी किंवा कंची फला की जवळशी दाखवायला मस्त भेटेल आता. आईने भाकरी आणली. काय आहे?
चटणी आहे, चटणी आहे.
चटणी आहे मस्त. तू नाही खास?
नाही खा, मी येते फिरून जाऊ खा चौकात.
<laughs> तर आता आलं तळेगावला. एका 12 वाजला आणि कडक निंबार परत चाललाय आता. काय मच्छी आणलीस बघू दे. मच्छी अरे संपवलीस का नाही? जाम बरफ टाकलायस.
नाही, बर्फ टाकला.
काढतस कशी मधी?
ते आता इकडे काढीन, एक साईडला घेईन. आता हे काय युट्यूब बनवतोस का काय? ते नाही दिसणार.
हा
खाली बरोबर आहे.
जाऊ दे चल. मांदेली आणलीत जा.
पाव किलो दिली आणि दोन भाग केलं घ्या.
<laughs>
डाळी नको तर बारीक हवी तुम्हाला.
चला.
मग दुसरी सुनबीन नाही काय?
दोन आहेत सुना माझ्या.
दोन सून आहेत.
होय, मग त्या कुठं कुठं जातात?
एक जात घरी घरी असते, कालवाना वगैरे जाते. कालवाना कोलिम पकडायला, फाट्याना, आपली घरातली कामं, जेवण बिवण वहिनीच बनवते.
होय काय?
टाक टाक टाक. आता तो वजन काढा नाही ह्यातलंच मला तिकट टाका.
जे अर्धा
नाही मीच घेत आहे. हे नको, हे बारीक आहे.
म्हणजे अर्धा
ही कुठली मावशी?
वाशी.
कसं किलो सोडा?
1600.
नाही बा, तसंच आहे ते काय बघा.
नाही. काय नाही. नाही नाही.
ते कोणतं आहेत?
का मावशी?
आपलं बघा.
टाक नाही.
पाहिजे.
पाहिजे. टाक.
झालं.
हो, नाही झालं.
सोन्याचा भाव ना.
सोन्याचा भाव.
टाक आता त्यात. हे तुझं ठेव, ह्याच्यात मला दे.
आता आहेत ते याला का बघाय नाही भेटत ते.
पहिले
पोरांना सांगितले तर पोरं म्हणतील काय नाचण्या वाऱ्या.
पहिले नाचण्याने वऱ्या देऊन पहिले मच्छी घ्यायचो ना.
हा. ते गलबातच यायचं, आत्ताच थंडीच्या मोसमलाच यायचे ते.
हा काय?
सुकी मच्छी मोठे मोठे करली एवढी सुरमया, हलवा, पापलेट सगळं सगळीकडून घाटार बिटार इकडून पण.
हा. आमच्या वाशीवरून यायचा की दुसऱ्या पण कुठं? हा, राटारचे येत असतील ना इथे.
रावला.
नाही, त्याच्यापेक्षा बरोबर
ते कसं आहे?
वाशीच्या बांधवाचा सोडा सुकट आणि भाटाच्या बांधवाचा सोडा चवीला सारखा आहे.
हम्म.
एक दिवस आणू असा वाला टाकायला.
नाही ना, ओला ये.
मग आता व्हाया कसा आहे?
हा? मग आता वाया सुकवताव ना आणताव.
मग खराब नाही होल, खराब झाल्यावर बोलणार.
मग
काय बाई, पहिली मालकास आली का
तुम्ही यांच्या घरा बाबू वाटते झाले त्यांचं त्या दूध प्यायला बाहेर होतं तिथं.
ऐसे ऐसे.
ठेवतय घेऊन उद्याला आली तर ना तो पण कुठं जा निघाल्यावर ही पोरा
कोण आले ते? हा, कशी?
मुंबईवाली.
मुंबईवाली आणि देईन कोण गेला तर वायस वायस.
देईन काय आता गाडीवाल्याला नको.
हो मग ना गाडीवाला माझा.
या लोक काय सोलार मस्त लावून घेतल्यात. मस्त लाईट भरत असेल रातची आता.
हो चला.
चिमण्या बघताय, चिमण्या त्या सोलारमध्ये.
शिवणे बघतोस काय? <laughs> ए मच्छी घेऊन ये ना बा, आईला घेऊन एक दिवस.
माहिती का फुला फुटते. मखमालनीची फुला. कुठं आहे? बस झाली.
आता काही 1 वाजलंय आणि आता 2 वडापाव खातोय, तलेगावचा फेमस वडापाव. तर आता याला भानंकोंड वृंदावनमध्ये आणि आता आवराच रेल आहे मटेरियल आणि भाकरी अर्धी आईसाठी ठेवलेली आहे, बाकी मी खाल्ली. आणि या भानंकोंड वृंदावन बघा,
काय त्याला म्हणतात कोंडू
वृंदावन
वृंदावन.
नवीन नामकरण अजून झाले नाही, पण भानंकोंडचं नाव वृंदावन ठेवणार आहात.
आंबरकर सुकट, मास सुकट.
घरा जायचा बोलो, 2 वाजला. घेतला तरी कोणी आता
अर्धा किलो सुकट आणि पाव किलो वागतो.
बस. तर एक राऊंड गौलवाडीत पण मारून देखलं, कोणीच नाही घेतला बोलता. आणि आता फायनली निघतो घरा. 2:30 वाजावला आल्यात. सगळ्यांना शुभ दुपार. अंगणवाडी सेविका पण अंगणवाडी बंद करून चालल्या.
काय गो झायला.
आता का 3 वाजून 20 मिनिटांनी आम्ही घरा पोचल्या.